न्यु महाराष्ट्र न्यूज, मी संपादक देवा खरात. आज कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर ही जी महत्त्वपूर्ण बाईट चालू केलेली आहे, याचं उद्दिष्ट असे आहे की बिर्डी, मौजे बिर्डी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आदिवासी पारधी समाजाचे कुटुंब राहत आहेत आणि त्या कुटुंबाचा राहण्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्या राहण्याच्या प्रश्न प्रश्न उपस्थित झाल्यामुळे ती आज कर्जत तहसील कार्यालयामध्ये स्वतः तहसीलदार साहेबांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्यांचं महत्त्वाचं कारण असं आहे की जी शासनाची गव्हर्मेंटची जी जमीन आहे ती गेल्या तीस वर्षापासून, तीस ते चाळीस वर्षापासून ते कसत आहेत, खात आहेत आणि त्याच्यापासून त्यांचा उदरनिर्वाह करत आहेत. तर त्या संदर्भात आपण वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भैलुमे यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आदिवासी पारधी समाजाचे लोक पण इथं आलेले आहेत की त्यांची जमीन सौर ऊर्जेसाठी बळकवली जाणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची पी स्वतःची पिकं आहेत. त्या पिका पिकं म्हणजे आता तूर काढण्यासाठी आलेली आहे, अजून त्याच्यात गहू केल्या गहू केलेला आहे. अशा प्रकारे सगळी अशी त्यांची खरीपाची पिकं त्यांनी हे केलेली आहेत, म्हणजे लावलेली आहेत आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह होत आहे. आणि ती शा महाराष्ट्र शासनाने जे अतिक्रमण जे आहे ते रेग्युलर करण्यासाठी, कंटिन्यू करण्यासाठी असा एक जी आर काढलेला आहे. असं न करता तहसीलदार साहेब म्हणतात की आमच्याकडे ही ह्याची काही म्हणजे चौकशी होत नाही, आम्ही काय ह्याच्यावर काही म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, कलेक्टर साहेबांचा विषय आहे. त्या संदर्भात आपण थोडक्यातच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत की की आदिवासी पारधी समाजाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ते कसे न्याय देतील हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. भैलुमे साहेब, तुम्ही सांगा, वंचित बहुजन आघाडीचं तुम्ही एक वीस वर्षे वीस ते तीस वर्षापासून काम करताय. आदिवासी पारधी समाज तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत करीत आहे, तर त्यांना न्याय देण्याची भूमिका तुमची कशी राहील आणि हे जे गेंड्याच्या कातडीचे जे महाराष्ट्र शासन जे आहे ते त्यांना तुम्ही कशी म्हणजे कसा जाब विचारणार आहे या आंदोलनामध्ये?
या ठिकाणी कर्जत तालुक्यातील बिर्डी या गावात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज राहत आहे. त्या ठिकाणी एकशे एकोणीस गट नंबर जमिनीमध्ये गायरान जमीन आहे. त्या ठिकाणी गेली पंचवीस तीस वर्षापासून हा आदिवासी समाज त्या ठिकाणी पीक पेरणी करत आहे. त्या ठिकाणी पीक पेरणी करून शेतीचा व्यवसाय करून हा पारधी समाज, आदिवासी समाज त्या ठिकाणी उदरनिर्वाह करत आहे. त्या ठिकाणी या महाराष्ट्र शासनानं त्यांच्यावर अन्याय करून सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी बसवण्याचा हा घाट बांधलेला आहे. महाराष्ट्र शासनाला या गरीब होतकरू आदिवासी समाजातील कुटुंबाचे काही देणेघेणे दिसत नाही. त्या ठिकाणी या आदिवासी समाजाच्या पिकाची पाहणी केली पाहिजे प्रत्यक्षात. त्या ठिकाणी या समाजाचे पीक पाणी त्या ठिकाणी गहू आहे, ज्वारी आहे, कांदा आहे, तूर आहे, काही आंब्याची झाडं आहेत, काही फळबाग फळांची झाडं आहेत. ह्या सर्व त्यांच्या पीक पाणीचा अहवाल तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यामार्फत तहसीलदार यांनी करून हा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तो कळवायला हवा. असं न घडता या अगोदर गेल्या वर्षी आम्ही याच आदिवासी बांधवांच्या संदर्भात निमगाव डाकू या ठिकाणी आम्ही हा संघर्ष केला होता. त्याही ठिकाणी या गेंड्याच्या कातड्याच्या का कातड्याच्या शासनातील पदाधिकारी असतील, अधिकारी असतील यांनी ते न कळवता त्या तेथील आदिवासी बांधवांवर अन्याय केला होता. ती जमीन रिक्त आहे असे दाखवलं होतं. आता आज तीच परिस्थिती या बिर्डी या गावातील आदिवासी बांधवांना आले आहे आले आहे. आम्ही मी स्वतः वंचित बहुजन युवा आघाडीचा जिल्हाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोठ्या स्वरूपात आम्ही लढा उभा करणार आहोत. या ठिकाणी आमचे आमचे नेते महाराष्ट्र राज्य प्रवक्ते अरुणाबा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली हा लढा आम्ही उभा करणार आहोत. या ठिकाणी तहसीलदार यांनी या गरीब कुटुंबाचा पीक पाणी अहवाल करावा आणि तो कलेक्टर साहेबांना नियमित कळवावा अशी आमची या ठिकाणी या तहसीलदार साहेब यांना, या शासनाला आमची रास्त मागणी आहे. या ठिकाणी आदिवासी गरीब बांधव हा उपजीविके उपजीविकेकरिता, पोट भरण्याकरिता शेती व्यवसाय करत आहे. त्या ठिकाणी हा शेतकरी कर्ज काढून उसनवार करून त्या ठिकाणी पीकपाणी करत आहे, त्याची नांगरट करत आहे, कर्जबाजारी होऊन तो कसा तरी जगत आहे. ह्या परिस्थितीला तो सामना करत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जगायचं कसं हा त्यांच्यापुढं म-, म-, मोठा प्र-, प्रश्न असून त्यांनी दुर्लक्ष करून शासनाने त्यांच्यावर हा मोठा आघात करण्याचा प्रयत्न चालू केला आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हा मोठा संघर्ष उभा करत आहोत आणि या आदिवासी कुटुंबाला आम्ही न्याय देणार आहोत.
मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प ही जी योजना जी आहे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांची जी ही योजना आहे सौर ऊर्जा प्रकल्प योजना, ही एखाद्याच्या गरीब गरीब जनतेवरती लादू नये, त्यांच्यावरती एक उपासमारीची वेळ येऊ नये, त्यांचा त्यांच्या त्यांच्यावर अन्याय होऊ नये या दृष्टिकोनातून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वतःची स्वार्थ स्वतःच्या स्वार्थापोटी ह्या योजनेचा लाभ घेऊ नये आणि ते जनतेचा पण विचार करावा. आदिवासी पारधी समाज हा भटकंती करणारा तिथला महाराष्ट्रातला आणि सर्व गावा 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 व वाड्या वस्तीवरला गावागावातील ह्यो मूल निवासी पूर्वीपारचा आदिवासी समाज आहे. याच्यासाठी आदिवासी समाजाची कुठंतरी सोय केली जावा. त्यां त्यांचा मुख्य व्यवसाय आहे तो म्हणजे शेती, आणि शेती करून तो आणि हे जे समाज प पूर्वी राहत होता तो जंगलामध्ये भटकणारा आणि स्वतःची जंगलामध्ये राहून स्वतःचा उदरनिर्वाह करणारा समाज होता.
गरज.
तरी महाराष्ट्र शासनाने आणि जिल अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबांनी सौर ऊर्जा प्रकल्प या योजनेमध्ये कोणतीही तडजोड क न करता यां आणि आदिवासी पारधी समाजावरती कोणताही अन्याय न होता दोन म्हणजे मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाला पण कसा न्याय भेटल, न वाव भेटल आणि आदिवासी पारधी समाजाला पण कसा न्याय भेटल ह्याचा एक समतोल ठेवून त्यांनी ह्यो प्रकल्प उभा करावा आणि आर आदिवासी पारधी समाजाच्या बेरडी बेरडीचे जे जे आदिवासी ना नागरिक आहेत यांचा पण जीवनाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावण्यात यावा. आपण पुढील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आदिवासी पारधी समाजातील अध्यक्ष अमृत काळे यांची पण थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमच्यावरती जो आता ह्यो प्रश्न उपस्थित झालेला आहे की सौर ऊर्जा प्रकल्पामधून तुमची जमीन हस्तांतर होती, त्याच्याबद्दल आपण थोडंसं काय म्हणजे तुमची काय प्रतिक्रिया राहील?
अरे
गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून पंच्याहत्तर वर्ष झाले भारताला स्वतंत्र.
તમારા
तिथून अजूनही आजही पारधी समाज भटकत आहे, कुठं मागत आहे, कुठं.